नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. खूप साऱ्या अशा ग्रीन व्हेजिटेबल भाज्या घालून पचायला पण अगदी हलका आणि रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला खाण्यासाठी असा झटपट होणारा असा आपण मसाले भात बनवणार आहोत. अगदी आपल्या घरामध्ये जेवढे साहित्य आहे त्याच्यामध्येच आपण बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. इथे 3 ते 4 लोकांसाठी असा मसाले भात होईल असे तांदूळ घेतले. आता आपण ते छान असे 2-3 पाण्याने इथे धुवून घेणार आहोत. तांदूळ धुवून नंतर आपण त्यांना 10 मिनिटे असं भिजत ठेवणार आहोत. त्याने आपला मसाले भात खूप असा छान होतो. आता इथे सगळ्या अशा भाज्या कट करून घेतल्यात. सफेद फ्लावर, हिरवी फ्लावर, गाजर, सिमला मिरची, फरसबी, वटाणा, बटाटा इथे मस्त आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. चला आता आपण मसाले भात बनवायला सुरुवात करूया. इथे आपलं पातेलं पण छान गरम झालंय, तेल पण मस्त गरम झालंय. त्यामध्ये आता आपण टाकूयात जिरा. जिरा छान तडतडू द्यायचा आहे. मग मोहरी टाकूयात, काजू, शेंगदाणे हे छान आपण असे मस्त तेलामध्ये परतून घ्यायचेत आपल्याला. इथे मस्त असं परतून झाले तेलामध्ये. आता आपण टाकणार आहोत कांदा. इथे 3 कांदे घेतलेत मीडियम आकाराचे, असे उभेच कट करून घेतलेत. त्याने मसाला भात मस्त असा होतो. कांदा आपल्याला छान असा लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. इथे आपण वाटण केले सुकं खोबरं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीर हे आपण मिक्सरला छान बारीक करून घेतले. पाणी न टाकताच वाटायचे आपल्याला. आता आपण हे तेलामध्ये परतून घेऊयात. आता टाकूयात 2 टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला कांद्यामध्ये असं मस्त आणि तेलामध्ये परतून घ्यायचे. छान असा एकजीव होईपर्यंत परतायचे आपल्याला. आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मिठाने टोमॅटो असं झटपट विरघळते, त्यामुळे आपण फोडणीलाच मीठ घालणार आहोत. इथे आता मस्त असं झालं, टोमॅटो विरघळले. आता आपण टाकणार आहोत गरम मसाले. आपला गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट आणि छान आता आपल्याला मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. खूप असा छान आणि असा टेस्टी होतो आणि खायला पण इतका मस्त लागतो ना. इथे आपला छान असे गरम मसाले आपले परतून झाले. आता आपण भाज्या छान अशा धुवून घेतल्या त्या टाकूयात आणि भाजी पण आपण असं मसाल्यामध्ये परतून घेऊयात.
आपल्याला सर्व भाज्या अशा मसाल्यामध्ये छान अशा परतून घ्यायच्या. इथे अशा भाज्या आपण मस्त छान इथे परतून घेतल्यात. पूर्ण मसाल्यामध्ये आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची, त्याने आपला मसाले भात खूप असा छान आणि खमंग असा टेस्टी होतोय. आता आपण भिजवलेले तांदूळ असे त्यातलं पाणी काढून छान असे निथळवून घेतले. आता आपण तांदूळ पण इथे मस्त असे मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्याने आपला मसाले भात खूप असा छान आणि मस्त असा टेस्टी लागतो खायला. आपण तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घेतल्यानंतर मस्त असा सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता आपला भात ते छान असा मस्त तांदूळ मिक्स झाले. आता आपण टाकणार आहोत पाणी. पाणी आपण इथे गरम करूनच टाकायचे, त्याने आपला मसाले भात खूप असा झटपट शिजतो आणि खायला पण असा खूप टेस्टी लागतो. इथे तांदळाच्या आपण वरती येईल इतपत पाणी टाकायचे, डबलने पाणी टाकायचे आपल्याला, म्हणजे आपला भात एकदम असा मऊ लुसलुशीत होतोय. आता आपण करणार आहोत गॅस फास्ट आणि छान अशी मस्त उकळी येऊ द्यायची आपल्याला. आपला भात असा खाली चिकटू नये, त्यामुळे आपण पुन्हा एकदा पूर्ण असा मिक्स करून घेऊयात आणि मस्त अशी उकळी येऊ द्यायची. आता इथे आपल्या भाताला छान अशी उकळी आले. आता आपण गॅस करतोय स्लो आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती आपण 5 ते 7 मिनिट असा भात वाफवून घेणार आहोत. इथे बघा असा मस्त असा आपला भात वाफवून झाला, एकदम असा मऊ लुसलुशीत असा आपला मसाले भात इथे बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.